बघा 62 वल्ला 62 सुटण्यासाठी सज्ज.
सोडा गाड्या सोडाव, झेंडा पंचांना सहकार्य करा. बघा भालगावकर बघा ऐके ना.
वल्ला 62, 1ला सिकंदर ग्रुप मुलगाव, 2ला आरडेमाले, 3ला खांडस karjat, 4ला देवा ग्रुप घागुर्ली, 5ला वाडसुंदर सुटला.
सुटला गट क्रमांक या मैदानातली 62 सुटला.
62 सुंदर अशी लढत सुरू झाली. कोण होतोय 62वा गटविजेता मानकरी? कोण कोणाच्या नशिबी सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पालतायत.
कोण कोणाच्या नशिबी नाही, फक्त नशिबात पाहिजे.
वाजी मारली बघा, आदत न वाटतंय, बघू गेला.
देऊ का? घे गारू.
गट क्रमांक 62 चा निकाल.
62 गट क्रमांक 62चा निकाल. मोईन बापसेकर, गुड्डू शेठ पटेल, राशीद पटेल सावेले यांचा सुंदर. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मोईन बापसेकर, गुड्डू शेठ पटेल, राशीद पटेल सावेले यांचा सुंदर.
चला गती घ्या. चला 63 बलवा, 63 बलवा अधिक सभे चाललाय. 63 द्या गारू.
काय आला? हो थांबा जरा, थांबा.
निकाल थांबवा.
62चा निकाल थांबवलेला आहे.
हो स्क्रीनवर दिसतोय बघा की 63 बलवा. हो वेळ नका घेऊ, आजूबाजूला पावसानं सुरुवात केली आहे.
62चा निकाल बघा पेंडिंग ठेवले.
कन्फर्म का?
आबा मग गडबड कशाला करताय?
घाई नका ना करू. थांबा, निकालामध्ये बदल झालेला आहे.
तुम्ही घाई करू नका ना.
निकालामध्ये बदल झालेला आहे, व्यवस्थित बघा.
गट क्रमांक 62 चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जय मल्हार पासून सानवी वैभव वेळे. आणि